श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभो सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. गणेशप्रिया योगिराजा समर्था महातापसी पूर्णवाद प्रणेता तया पावना पौर्णिमा पूर्णचंद्रा. नमस्कार माझा सद्गुरु रामचंद्र. बुद्धिदाता मंगलमूर्ती श्री गजानन पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरु समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज, पूर्णवाद वर्धिष्णु शिष्यवत्सल परमपूजनीय सद्गुरुनाथ विष्णू महाराज, सती सौभाग्यवती मनकर्णिका माता, सती सौभाग्यवती विमल माता, या देवालयाचे अधिष्ठात्री देवता पांडुरंग रुक्मिणी, आदरणीय गुणेश दादा, आदरणीय प्रज्ञावंत डॉक्टर लक्ष्मीकांत दादा, मोक्ष श्री विभुदई, माझे पूर्णवादी शिक्षक माझे वडील तीर्थरूप कैलासवासी अण्णा व माझे पुराणाचे गुरु आदरणीय वेदमूर्ती विनायक काका बाबरेकर गुरुजी यांच्या चरणी नतमस्तक होऊन, त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेले आदरणीय नवले बाबा व आमच्या सौभाग्यवती देशपांडे मामू देशपांडे मामी यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या आजच्या अभ्यासाला सुरुवात करत आहे. ग्रंथ हरिविजय, अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. या श्रीरंगाचे करता स्मरण, या तुल्य तप दुजयान, नसे शोधिता त्रिभुवन, परम पावन नाम देखा. अनेक अष्टादश पुराणे बोलली सत्यवते हृदयरत्ने, परिणाम होनी विशेष साधने, सर्वार्थाही नवेदे. पाप तल्लक्षण हस्ती, याची तोवरी जाणी जे मस्ती, नामसिंहा प्रतापकीर्ती ऐकली नाही जोवरी, ऐसा नामसिंह प्रतापा. पळसुटे मात मत्त मातंग बापा, लपावया न मिळे खोपा, गत प्राण होती तेव्हाची, पाप जळावया समस्त, हरिनामाग्नी धडाडत, शनै दुरित कष्टे जाळिता, प्रताप अद्भुत न वर्णवे. याच्या सुरुवातीलाच त्यांनी हरिनामाचा महिमा सांगितलेला आहे की यामध्ये त्यांनी सत्यविधेय हृदयरत्ने असा शब्द त्यांनी व्यासांसाठी वापरलेला आहे की व्यासांनी, आपल्याला माहिती आहे की सर्व पुराणांची निर्मिती जी कोणी केली ती व्यासांनी केलेली आहे. आणि या व्यासांनी जेवढे केवढे पुराणं लिहिलेले आहेत त्या पुराणामध्ये ईश्वराचं जरी त्याच्यामध्ये त्याचं स्वरूप असलं, त्याचप्रमाणे त्याचे प्राप्तीची जरी साधनं असले तरीसुद्धा भगवान सगळ्यात जास्त वश हा त्याच्या नामरूपानं होतो.
आणि कसं नाव घ्यायचं त्याचं? रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी अशा प्रकारचं नाव या भक्तिमार्गामध्ये त्यांनी प्रसृत केलेलं आहे. आणि नेमकी आजची ही जी कथा आहे
हं.
ती याचमध्ये त्यांनी हेच सांगितलेलं आहे की आपण मागच्या अध्यायामध्ये बघितलं की जेव्हा त्या गोपी सर्व ते कात्यायनी व्रतासाठी त्या डोहामध्ये उतरल्या, त्यांचे वस्त्र बाजूला ठेवलेले होते, भगवान श्रीकृष्ण आले, त्यांचे वस्त्र त्यांनी घेतले आणि ते कदंब वृक्षावरती चढले.
हं. हां. हं.
आणि त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी त्यांना सूर्योपासना करायची सांगितली. त्याचप्रमाणे त्यांनी त्या सर्व गोवळणींनी भगवान श्रीकृष्णांना असं सांगितलं की श्रीकृष्ण, आता याच्यामधला भाव जो आहे,
हं.
आमची दृष्टीत आम्ही काय बघतो आणि आम्ही काय बघायला पाहिजे, तो हा अध्याय म्हणजे चिरहरण अध्यायाचा हा 15वा अध्याय होता. यामध्ये त्यांनी ते सांगितलेलं होतं.
हां.
आणि मग त्यावेळेस त्यांनी ते सांगितलं की भगवान श्रीकृष्ण, आम्हाला थोडासा वेळ तुमच्यासोबत व्यतीत करण्याची इच्छा आहे.
अरे!
तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की शरद पौर्णिमेच्या रात्री, जिला आम्ही अश्विनी पौर्णिमा म्हणतो, या पौर्णिमेच्या रात्री मी जेव्हा मध्यरात्री तुमच्या कानावरती मधुर असा बासरीचा मंजूळ स्वर येईल तेव्हा तुम्ही या.
हां. हां. अरे!
आणि इथं तो अध्याय संपला. आणि आजच्या अध्यायामध्ये यांनी सुरुवातीलाच नामाचा महिमा सांगितलेला आहे की कशा प्रकारचं नामाचं श्रेष्ठत्व आहे आणि ते त्यासाठी आताचा अध्याय.
हं. हो. हं.
काय झालं, गोकुळामध्ये काही अहंकारी ब्राह्मण वृत्तीचे काही ब्राह्मण तिथे राहत होते, जे अनुष्ठान, यज्ञ, पूजापाठ करण्यामध्ये जे अत्यंत पारंगत होते.
हां. त्याच्यातच. हं.
आणि नेमकी भगवान श्रीकृष्ण आता हा आला गवळ्याचा पोर. मग हे असं म्हणायला लागले की या गवळ्याच्या पोरांना काय म्हणे, सर्वांना त्या हरिभजनामध्ये, त्या विष्णूच्या भजनामध्ये लीन करून टाकलेलं आहे म्हणे, हे सर्वजणांना त्यांनी वैष्णव करून टाकलेलं आहे म्हणे.
हं.
आपल्याला माहिती आहे की जेव्हा आम्ही अभ्यास करतो तेव्हा 12व्या शतकापासूनचा जर आम्ही अभ्यास करायला गेलो साधारणतः तर आमच्या लक्षात येईल की वैष्णवांनी काय कार्य केलेलं आहे.
हं.
मग ज्याच्यामध्ये संत परंपरा जी निर्माण झालेली आहे त्या संत परंपरेमध्ये सुद्धा भक्तिमार्ग जास्त करून त्यांनी सांगितलेला असला कारणाने, पण हे अहंकारी ब्राह्मण असल्या कारणाने यांनी असं सांगितलं की ह्या गवळ्याच्या पोराला काय माहिती म्हणे यज्ञ कसा करायचा, होम कसा करायचा, हवन कसा करायचा, अनुष्ठान कसं करायचं.
हं.
अशा प्रकारे ते त्यांच्या ज्ञानाने मत्त झालेले होते. कारण सतत ते कर्मकांडामध्येच ते दिनरात्र त्या कर्मकांडामध्येच ते राहत असल्या कारणाने हरिनामाला मात्र ते पारखून गेलेले होते.
हं.
म्हणजे हरिनामाची यांची आयुष्यात कधी अशी जवळीक सुद्धा आलेली नव्हती.
आणि म्हणून की काय, मग यांनी असं ठरवलं की आता आपण गोकुळात राहायचं नाही, मग कुठे जायचं, आपण आपली स्वतंत्र कुठेतरी वस्ती करूया.
हं. हां.
आणि म्हणून ते तिथनं निघाले आणि या गोकुळाच्या, वृंदावनाच्या आणि यमुनेच्या अगदी कुठेतरी मधोमध त्यांनी असं एक ठिकाण शोधलं. त्या यमुने तिथून जास्तीत जास्त यमुनेचं तीर जवळ अशा ठिकाणी यांनी यांची वसाहत तयार केली.
हां.
झालं, यज्ञशाळा उभारल्या, पाकशाळा उभारल्या, त्याच्यानंतर राहण्यासाठी यांनी वस्ती तयार केली. सुंदर अशा प्रकारचं प्रत्येक ठिकाणी त्यांनी ते सजवण्यासाठी आम्रपल्लव, केळीचे खांब त्यांनी लावले आणि अशा प्रकारे यांची आता सर्व वसाहत तेथे झाली.
हं.
आणि हे आता अनुष्ठानाला यांनी सुरुवात केली. सुरू झालं, कोणी इंद्राचं अनुष्ठान करतंय, कोणी लक्ष्मीचं अनुष्ठान करतंय, कोणी शिवाचं अनुष्ठान करतंय. अशा प्रकारचे या ब्राह्मणांची, बरं हे गेले तेव्हा हे सर्व यांच्या पूर्ण प्रपंचानिशी तिथे गेलेले असल्या कारणाने मग अजूनच यांचा लावाजामा वाढला, यांची वसाहत वाढली.
हं.
आणि त्यानंतर एक दिवस सकाळी सकाळी भगवान श्रीकृष्णांनी अगदी प्रातःकाळी जेव्हा भगवान श्रीकृष्णांचं मंगल स्नान वगैरे झालं तेव्हा शिदोरी न घेता भगवान श्रीकृष्ण हे मात्र त्यांच्या गायी घेऊन पुढे निघून गेले.
हं. हं.
आणि जसे भगवान श्रीकृष्ण गेले त्यांचंच अनुकरण त्यांच्या इतर सवंगड्यांनी केलं. कारण त्यांना माहिती आहे की एकदा आपण कृष्णाला थोडंसं पारखं झालो की कृष्णानं कालियामर्दनामध्ये त्यानं उडी घेतली, आपल्याला थोडा कृष्ण दूर आला तर त्यानं कालियामर्दनामध्ये उडी घेतली, थोडासा कृष्ण आपल्यापासून दूर आला तर आपण त्या अजासुराच्या त्या जबड्यामध्ये आपण अटकून गेलो, थोडासा भगवान श्रीकृष्ण आपल्याला दूर आला तर आपण त्या बारगाव अग्नी हे त्याचं सामर्थ्य असताना आपण कशाला त्याला विसरून राहायचं, कशाला त्याला विसरून राहायचं आणि त्याच्यातून आपल्यात अंतर कशाला पडू द्यायचं, ही भावना त्या सर्व सवंगड्यांच्या अंतःकरणात असल्या कारणाने की फक्त आता एकच कृष्णाला सोडायचं नाही, जे कृष्ण करेल ते आपण करायचं.
हं. झालं. हं. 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 हं.
काय श्रेष्ठ असेल त्यांची भक्ती.
काय असेल? खरंच आहे.
आणि मग भगवान श्रीकृष्ण गेलेला बघून यांनी सुद्धा कोणी शिदोऱ्याला नेले नाही, हे तसेच गेले बिना शिदोरीचे. आणि मग तिथे गेल्यानंतर मग यांची क्रीडा करणं सुरू झालं. मग वेगवेगळ्या प्रकारच्या यांच्या क्रीडा आपल्याला माहिती, हुतुतू घामामा, विटी दांडू, लपंडाव, चेंडू फळी अशा प्रकारची क्रीडा यांची सुरू झाली.
हं.
आणि ही सर्व क्रीडा करत असताना हे त्यांच्या त्यांच्या आत्मानंदात लीन होत असत.
हं.
आणि भगवान श्रीकृष्णांना हेच पाहिजे होतं की त्यांची भगवान श्रीकृष्णाप्रती असलेली भक्ती होती, दुसरं काही नव्हतं.
<chuckles>
आणि हे सर्व होत असताना माध्यान्हीचा समय झाला.
हं.
झाला माध्यान्हीचा समय झाला, जठराग्नी पेटला आणि मग आता भुका लागल्या सगळ्यांना. आणि सगळेजण मग भगवान श्रीकृष्णांना म्हणाले, आ म्हणे कृष्ण आता भूक लागली म्हणे आम्हाला खूप, आणि आता एक काम करा म्हणे, इथून जवळ या ब्राह्मणांची वसाहत आहे म्हणे, तुम्ही तिथं जा आणि तुम्हाला त्यांना असं सांगा की आम्हाला भूक लागली, फक्त माझं नाव घेऊ नका म्हणे. का घेऊ नका? कारण मी पडतो वैष्णव आणि ते पडतात शैव. असा फरक कोणी केला? त्या ब्राह्मणांनी केला. त्याच्यामुळं माझं नाव तुम्ही सांगू नका म्हणे, फक्त एवढंच सांगा की बलराम दादा तिथं आहे आमच्या सवंगड्यासमोर आणि त्यांना भूक लागलेली असल्या कारणाने, भुकेने ते वाटोळ झालेले असल्या कारणाने आम्हाला थोडंसं खाण्यापुरतं तुम्ही अन्न द्या. आता प्रापंचिकाचा जो एक गुप्त संदेश ज्याला आपण म्हणू शकतो, एक मुख्य ज्याला आपण स्वधर्म प्रापंचिकाचा आपण असं समजू शकतो, तो म्हणजे माध्यान्हीच्या समयी जेव्हा कोणी आपल्याकडे अतिथी अभ्यागत येईल, अचानकपणे आलेला असतो तो अतिथी, अ म्हणजे नाही, तिथी म्हणजे ज्यानं कुठल्याही प्रकारची आपल्याला पूर्वकल्पना न देता जो माध्यान्हीच्या समयी आपल्याकडे येईल त्याला अन्न देणं, त्याला पाणी देणं, त्याला जेवू घालणं. आता माध्यान्हीच्या समयी हे सर्व मुलं जे होते हे सगळे भगवान श्रीकृष्णाचे सवंगडी या ब्राह्मणांच्या तिथं गेले आणि त्यांना सांगितलं की म्हणे आम्हाला भुका लागल्या, काहीतरी खायला असेल तर आम्हाला तुम्ही द्या म्हणे. तेव्हा त्यांनी सांगितलं, अरे म्हणे एवढ्या लवकर कसं काय शक्य आहे म्हणे, आमचा तर अजून जप चालू आहे म्हणे, जप झाल्यानंतर मग आमचा होम होईल म्हणे, आमचा होम झाल्यावर मग आम्ही नैवेद्य दाखवू म्हणे, मग आम्ही आरती करू म्हणे, मग पहिले सवळ्यातली पंगत बसेल म्हणे, आणि मग नंतर तुम्हाला इतर सर्वांना आम्ही भोजन देऊ, असं ते म्हटले. आणि त्यांनी त्या ब्राह्मणांनी या मुलांना तिथून घालवून दिलं. हे मुलं पुन्हा कृष्णाकडे आले. त्यांनी कृष्णाला सांगितलं की म्हणे आम्ही त्यांच्याशी वार्तालाप केला, त्यांना आम्ही सांगितलं आम्हाला भुका लागल्या, पण त्यांनी आम्हाला असे असे कारणं दिले. ठीक आहे म्हणे, आता तुम्ही अजून एक काम करा म्हणे, आता समोरनं न जाता थोडंसं मागच्या दारानं जा म्हणे, तिथं ब्राह्मण पत्नी असतील म्हणे, आणि आई कधी असं करणार नाही म्हणे, हा माझा विश्वास आहे म्हणे. आणि भगवान श्रीकृष्णांना तेच बघायचं होतं, हीच त्यांची भक्ती बघायची होती. मग हे सर्व मुलं गेले मागच्या दाराने आणि तिथं जिथं ज्या ब्राह्मण पत्नी होत्या तिथं गेलं आणि त्यांना सांगितलं की भगवान श्रीकृष्णाला तिकडं भूक लागली. कृष्णाचं नाव काढताच त्या सद्गतीत झाले आणि स्वतः अन्नाचे थाळे घेऊन त्या भगवान श्रीकृष्णाकडे निघाले.
आता बाळगोपाळांचा मेळा चाललाय, त्यांच्या मागे या सर्व माऊली चाललेल्या आहेत, या माता सर्वजण पाठीमागे चाललेल्या आहेत, हातामध्ये ते अन्नाचं ताट घेऊन त्या चाललेल्या आहेत. आणि फक्त आता आपल्याला भगवान श्रीकृष्णाला भरवायचं हा एकच भाव प्रत्येक आईच्या अंतःकरणात तेव्हा होता. हा भगवान श्रीकृष्णांनी ओळखलेला होता. आणि नेमकी यावेळेस तिथे असं घडलं की त्या यज्ञशाळेमध्ये चुकून त्या यज्ञातून उठून एक विप्र हा पाकशाळेत गेला. आणि त्यानं जेव्हा तो पाकशाळेत गेला त्याच्या असं निदर्शनास आलं की इथलं सगळं अन्न जे हे अन्न गायब आहे आणि इथले सर्व महिला वर्ग पण गायब आहे, कुठे गेल्या नेमकी. मग त्यानं जेव्हा त्याच्या पत्नीला विचारलं, त्याच्या पत्नीने सांगितलं की तिकडे यमुनेच्या तीरी कृष्ण बसलेला आहे, त्याला भूक लागलेली आहे आणि त्यासाठी या सर्वजणी मिळून अन्नाचं पूर्ण ताट घेऊन या तिकडे गेलेले आहेत आणि आता मी पण तिकडे जाणार आहे. असं तिनं जसं सांगितलं तसं या विप्रानं तिला मारण्याला सुरुवात केली. मग इतर जेव्हा विप्र आला तेव्हा त्यानं सांगितलं, तुम्हाला कळत नाही का म्हणे कसं बायकोला धाकात ठेवावं लागतं ते बघा म्हणे, तुमच्या बायका तुमच्या धाकात नाही आहे म्हणे, असं धाकात ठेवायचं असतं म्हणे. आणि एवढंच नाही तर तिला खांबाला बांधून तिला मारायला त्यांनी सुरुवात केली. मारता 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 त्यांनी इतकं मारलं की तिच्या मुखातून शेवटचा शब्द श्रीकृष्ण हा होता आणि ती जागेवरती गतप्राण झाली. पण तोपर्यंत या स्त्रिया सर्व आता कृष्णापर्यंत पोचतात आहे, पण तिचा सूक्ष्म देह जो आहे, कारण भगवान श्रीकृष्णाला तिची शेवटची इच्छा पूर्ण करायची होती, तिचा सूक्ष्म देह जो आहे तो भगवान श्रीकृष्णापर्यंत आला. भगवान श्रीकृष्णाच्या बरं या सर्व महिला जेव्हा येत होत्या या सर्व महिलांच्या पुढे तिचा सूक्ष्मदेह आला, तिच्या हातामध्ये ताट होतं आणि ती भगवान श्रीकृष्णाला जीव घालत होती. आणि त्याचबरोबर तिचा सूक्ष्मदेह हा सदैव वैकुंठाला चालल्या गेला. आणि मग इतर महिला आल्या, भगवान श्रीकृष्णांनी त्यांना बघितल्या बघितल्या त्यांनी भगवान श्रीकृष्णांना पहिले नमस्कार केला आणि त्यांना प्रार्थना केली की तुम्ही आता श्रीहरी जेवायला बसा. काय भावना होती त्यांची, काय निष्ठा होती त्यांची. तरी भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की तुमचे पती तिथं यज्ञयाग करतात म्हणे, हा त्याच्यासाठी केलेला. आता भगवान श्रीकृष्णांनी त्यांची परीक्षा घेतली की तुमचे पती तिकडे यज्ञयाग करतात म्हणे, हा त्या यज्ञासाठी केलेला नैवेद्य. अरे म्हणे देवा त्यांना कळलंच नाही म्हणे, खरा देव तर तूच आहेस म्हणून, तू पूर्ण पुरुष आहे म्हणे, तू पूर्ण अवतारी म्हणे, हे त्यांना कळलेलं नाहीये, ते मूळ अज्ञानी पाखंडीत म्हणे.
आणि मग असं म्हणून त्या प्रत्येकाने, त्या प्रत्येकीनं हे जेवढे गोप, हे गोप मंडळी होती या सर्वांना बसवलं आणि स्वतःच्या हातानं निज हस्ते या बालकांना खाऊ घातलं. आणि मग त्या आता नंतर भगवान श्रीकृष्णांना म्हणाल्या की म्हणे आता आम्ही घरी कसं काय जाऊ, मग आम्ही जर घरी गेलो तर हे आम्हाला आता घरात घेणार नाही म्हणे, कारण हे आता आमच्यावरती आळ घेतील म्हणे की तुम्ही कसे काय गेले म्हणून. त्याचप्रमाणे तुम्ही आमच्या यज्ञाचं तुम्ही उल्लंघन केलं, अशा प्रकारचे हे आमच्यावरती आळ घेतील. तरी भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की माझ्या चरणांवरती विश्वास ठेवा, असं काहीही होणार नाही, उलट ते तुमचा सन्मान करतील. आणि मग ज्यावेळेस या सर्व माता भगिनी ते रिकामा ताटं घेऊन जेव्हा त्या त्यांच्या पुन्हा आश्रमात गेल्या आणि या ऋषींनी जेव्हा बघितलं, या सर्व ब्राह्मणांनी जेव्हा बघितलं की आपल्या पत्न्या येतात आहे, तेव्हा यांनी जाऊन अक्षरशः पत्न्यांना नमस्कार केला की आमच्यापेक्षा तुमची भक्ती श्रेष्ठ, तुम्ही त्याला जेवू घातलं पण आम्हाला तो कळालाच नाही. आणि म्हणून त्यांनी हेच सांगितलं की आजपासून आम्ही सुद्धा भगवान श्रीकृष्णाला पूर्णपणे शरण आलेलो आहे, कारण जो काही आहे ना तो फक्त भगवान श्रीकृष्ण आहे. कारण आता याच्यातलं दुसरं जे कारण होतं ते काय होतं, मुख्य कारण काय होतं की मागच्याच 2 अध्यायापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की नारदानं कंसाला काय सांगितलं होतं की जिथं ब्राह्मण यज्ञ अनुष्ठान आणि विष्णुपूजन करतील त्यांना पहिले धरून कापा. आपण जर कृष्णाला पारखे झालो तर आपण राहणार नाही, ही भीती सुद्धा त्यांच्या अंतःकरणात होती. आणि त्यामुळे त्यांनी समजुतीचा निर्णय असा घेतला की कृष्णाच्या विरोधात न जाता प्रेमानं कृष्णाशी लीन होऊन आपण आपला प्रपंच करूया, असा हा अध्याय आहे. आणि पुढच्या अध्यायामध्ये आहे रासक्रीडा. आज आपण मुद्दाम 2 अध्याय घेणार आहे, कारण उद्या आहे अंगारिका चतुर्थी, त्यामुळे उद्या माझा पूर्ण वेळ तिकडं गणपतीच्या सेवेत जाणार आहे,
उद्या नाही.
त्याच्यामुळं उद्या आपली कथा होणार नाही.
देवाला काय.
आणि आता रासरंग.
रिद्धी सिद्धी येथे उभ्या, प्रकाश पडला ज्ञानाचा हो माझ्या सद्गुरु माऊलीचा. प्रकाश पडला ज्ञानाचा हो माझ्या सद्गुरु माऊलीचा. अत्तर तेल सुवासिक जल मंगल कलशात, अत्तर तेल सुवासिक जल मंगल कलशात, थाट गुरुच्या स्नानाचा हो माझ्या सद्गुरु माऊलीचा, थाट गुरुच्या स्नानाचा हो माझ्या सद्गुरु माऊलीचा. नवरंगाचा चौरंग केळी कदळीचे खांब, नवरंगाचा चौरंग केळी कदळीचे खांब, सुगंध दरवळे पुष्पांचा हो माझ्या सद्गुरु माऊलीचा, सुगंध दरवळे पुष्पांचा हो माझ्या सद्गुरु माऊलीचा. पूजन चाले सोहळ्यात भजन रंगले टाळात, पूजन चाले सोहळ्यात भजन रंगले टाळात, घोष घुमला मंत्राचा हो माझ्या सद्गुरु माऊलीचा, घोष घुमला मंत्राचा हो माझ्या सद्गुरु माऊलीचा. आणले पाच पक्वान वाढिले ताट प्रेमाने, आणले पाच पक्वान वाढिले ताट प्रेमाने, लाभ गुरुच्या पंक्तीचा हो माझ्या सद्गुरु माऊलीचा, लाभ गुरुच्या पंक्तीचा हो माझ्या सद्गुरु माऊलीचा. पिवळा पितांबर जरतारी चंदन टिळक बाळावरी, पिवळा पितांबर जरतारी चंदन टिळक बाळावरी, अवतार शोभे गणरायाचा माझ्या सद्गुरु माऊलीचा, अवतार शोभे गणरायाचा माझ्या सद्गुरु माऊलीचा. आरती ओवाळते गुरुला निनाद अंबरी दुमदुमला, आरती ओवाळते गुरुला निनाद अंबरी दुमदुमला, तारक मंत्र सद्गुरूचा हो माझ्या सद्गुरु माऊलीचा, तारक मंत्र सद्गुरूचा हो माझ्या सद्गुरु माऊलीचा. शरण आले सद्गुरुला लागली दासी पायाला, शरण आले सद्गुरुला लागली दासी पायाला, योग वाटतो सोन्याचा हो माझ्या सद्गुरु माऊलीचा, योग वाटतो सोन्याचा हो माझ्या सद्गुरु माऊलीचा. सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात, सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात, मी अपराधी घ्या पदरात, मी अपराधी घ्या पदरात, सद्गुरुनाथ सद्गुरुनाथ मी अपराधी घ्या पदरात.
श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय.
आता याच्यामध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्णाचं एक तत्वज्ञान आहे. कोणतं तत्वज्ञान आहे की मी आपण मागच्या 15व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की त्या सर्व गोपिका त्या कात्यायनी व्रताकरता आल्या असताना आणि मग शेवटी भगवान श्रीकृष्णांनी त्यांना सांगितलं की शरद पौर्णिमेच्या रात्री भगवान श्रीकृष्णांनी त्यांना सांगितलं की शरद पौर्णिमेच्या रात्री तुमच्या कानावरती बासरीचा मंजूळ स्वर येताच तुम्ही यमुनेच्या तीरी या, मी तेथे तुम्हाला भेटेल. आणि मग या शरद पौर्णिमेच्या या अश्विनी पौर्णिमेच्या रात्री भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या मुरलीतून एक सुस्वर ध्वनी त्यांनी काढला आणि हा ध्वनी गोकुळात पोचला. मग आता खरंच या गोपिका गेल्या होत्या का हो? खरंच गेल्या होत्या का? त्या गेल्या नव्हत्या, त्या तिथंच होत्या. त्या त्यांच्या पतीजवळ, बंधूजवळ, वडिलांजवळ, त्या तिथं त्यांच्या घरातच होत्या. पण त्या अंतःकरणाने
तिकडे होती त्या बाजूला.
भगवान श्रीकृष्णापर्यंत त्या गेलेल्या होत्या. आणि त्या जशा भगवान श्रीकृष्णांपर्यंत त्या गेल्या, तिथलं सगळं सुंदर जसं वातावरण बघून त्या तिथं थांबल्या. आणि मग भगवान श्रीकृष्णाच्या ही अंतःकरणात हाच विचार आला आणि मग त्यांनी अनेक रूपं घेतली. आता अनेक रूपं घेतले ही कथा तुम्ही प्रत्येक पुराणामध्ये, प्रत्येक पोथीमध्ये ही कथा तुम्ही ऐकतात. मग खरंच भगवान श्रीकृष्णाने अनेक रूपं घेतले होते का? तो प्रत्येकीच्या अंतःकरणात होता आणि तो प्रत्येकीच्या अंतःकरणात असल्यामुळे तोच तिथं प्रकट झाला. भगवान श्रीकृष्ण जे ते एका ठिकाणीच होते आणि त्यामुळे प्रत्येकीच्या अंतःकरणात जसा भाव की कोणी असं म्हणत असेल मी भगवान श्रीकृष्णाला जेवू घालेल, कोणी असं म्हणत असेल की मी भगवान श्रीकृष्णाचं पादसेवन करेल, कोणी जर असं म्हणत असेल की भगवान श्रीकृष्णांनी माझ्या आंबाड्याला गजरा माळावा, कोणी असं म्हणत असेल की माझ्यासोबत भगवान श्रीकृष्णांनी या शरदाच्या चांदण्या टिपऱ्या खेळाव्या, त्याप्रमाणे झालं. बरं, ही रात्र किती मोठी होती? 6 महिन्यांची ही रात्र होती. प्रत्येकाच्या अंतःकरणातली इच्छा भगवान श्रीकृष्णांना पूर्ण करायची होती. आणि आता ही क्रीडा सुरू झालेली आहे. आता याच्यात सुद्धा एक तत्वज्ञान आहे, मी त्या पूर्णवादी तत्वज्ञानाप्रमाणे ते सांगणार आहे तुम्हाला. आता ही पहिली पायरी की भगवान श्रीकृष्ण तिथे आले, भगवान श्रीकृष्ण प्रत्येकीजवळ थांबले, पण नंतर प्रत्येकीच्या अंतःकरणात आता अहंकार निर्माण झाला. कृष्ण माझा, कृष्ण माझाच आहे, कृष्ण दुसऱ्या तिसऱ्या कोणाचाच नाही आहे, हा फक्त माझाच आहे. हा भाव प्रत्येकीच्या अंतःकरणात झालेला असल्या कारणाने दुसऱ्या क्षणी भगवान श्रीकृष्ण तिथून अदृश्य झाले.
मग आता प्रत्येकजण भगवान श्रीकृष्णाला शोधायला लागले की कृष्ण गेला कुठे, कृष्ण गेला कुठे, कृष्ण गेला कुठे. आणि मग एकीचं जेव्हा लक्ष थोडंसं त्या गवताकडे गेलं तेव्हा त्या गवतावरती फक्त दोन चरण उमटलेले दिसले आणि तिला असं वाटलं की भगवान श्रीकृष्ण याच दिशेने गेलेत. आणि मग ती त्या दिशेने चालायला सुरुवात केली. थोडंसं पुढे गेल्यानंतर तिला असं जाणवलं की आता तर चार चरण दिसतात आहे, म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या इतक्या वेळ कोणीतरी कडेवरती होतं, ते आता खाली उतरलेलं आहे आणि तिच्यासाठी भगवान श्रीकृष्ण या झाडाच्या कवळ्या कळ्या तोडतात आहे. असं सुंदर वर्णन श्रीधर स्वामींनी या ग्रंथामध्ये केलेलं आहे. आणि त्यानंतर अजून पुढे जाताना पुन्हा दोन चरण दिसतात आहे. आणि मग आता श्रीकृष्णाला भजायचं कसं, तर यांनी आता वेगळा खेळ सुरू केला. कोणी यशोदाहून भगवान श्रीकृष्णाला भरवत आहे, एक यशोदा झाली, एक कृष्ण झाला, एक कालिया झाली, एक कृष्ण झाला, एक बकासूर झाली, एक कृष्ण झाला. आणि अशा वेगवेगळ्या ज्या ज्या कथा भगवान श्रीकृष्णांनी केला त्या त्या वेगळ्या रूपामध्ये या पुन्हा एकदा परिवर्तित झाल्या. आणि त्यानंतर पुन्हा एकदा शेवटी भगवान श्रीकृष्ण तेथे प्रकट झाले. आणि मग भगवान श्रीकृष्णांनी त्यांना त्यांच्या संसाराचं पूर्ण ज्ञान दिलं की तुमचा पती हाच तुमचा सर्वस्व आहे. आता तुम्ही म्हणताल की तेव्हा भगवान श्रीकृष्णाचं वय 8 वर्षाचं होतं. त्या काळामध्ये महिलांचा विवाह लवकर होत होता, मुलींचा विवाह लवकर होत होता, 8व्या 10व्या 12व्या वर्षापर्यंत विवाह होत होता. आणि त्यामुळे प्रत्येकाला असं वाटायचं की कृष्ण हा माझा आहे, हाच फक्त या कथेतील भाग आपल्याला घ्यायचा आहे. आता हे पूर्णवादी तत्वज्ञानामध्ये कसं बसवायचं, तर आपण जेव्हा सुरुवातीला परमपूज्य महाराजांकडून उपासना घेतो त्यावेळेस सुरुवातीचे काही वर्ष आपल्या मनासारखं होतं नाही का. आपल्याला स्वप्नात आपल्या इष्टदेवतेचं काहीतरी एखादं मंदिर दिसतं, एखादी तिची प्रचिती येते, एखादी काहीतरी अनुभूती येते आणि सगळं जग आता आपल्या हातामध्ये आलं की काय अशी एक भावना आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण होऊन जाते. पण दुसऱ्या टप्प्यावरती, दुसऱ्या पायरीवरती काय होतं की उपासना करून आळवून सुद्धा देव आपला ऐकत नाही. याला म्हणता कृपाळूपण हे अल्पदारिष्ट आहे. देव सुद्धा पाहत होता, अरे तू सुखात जर माझी उपासना करत होता तर दुःखात तू करतो की नाही. आणि महाराजांनी सांगितलं जास्तीत जास्त धोका या 2 नंबरच्या पायरीवरती.
क्या बात है! वाह!
आणि मग यानंतर येते ती तिसरी पायरी. आणि मग या तिसऱ्या पायरीवरती जेव्हा तो दुःखात सुद्धा उपासना करू लागतो, तो देवाला सोडत नाही. आणि देवाला जेव्हा ही शाश्वत येते की अरे हा याही वेळात मला सोडत नाही, याही वेळात हा त्याच्या उपासनेची वेळ पाळतो आहे, हे जेव्हा त्या ईश्वराच्या लक्षात येतं त्याच वेळेस मग तो तिसऱ्या पायरीवरती अलगद चढून जातो.
अशा प्रकारे इथे भगवान श्रीकृष्णाचं गोकुळातील जीवन व त्यावरील कथा या संपलेल्या आहेत. आणि मग उद्याच्या पर्वाच्या अध्यायामध्ये तिकून अक्रूर काका येऊन भगवान श्रीकृष्णांना मथुरेत घेऊन जाणार आहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ महाराज की जय. घ्या काकू एखादा अभंग.
जमला मिळाली ना हे याच्यामध्ये जेवणाचंच आहे ना सगळं पूजन चालू. पाच पक्वाने वाढिली त्याचं.
रासलीला किती सांगते.
महाराजांचे.
ते वेगळे महाराजांचे ते.
नाही नाही.